नमस्कार रसिका हो, KALAAVAIBHAVच्या संपूर्ण टीमकडून तुमचं मनपूर्वक स्वागत. आणि आज आपल्या सगळ्या छोट्या दोस्तांचं की नाही खासम खास स्वागत आहे. का विचारताय? हो, आज आहे बालदिन, म्हणजे आपल्या सगळ्या छोट्या बालगोपाळांचा त्यांचा हक्काचा, आनंदाचा, मजेचा असा दिवस. आणि म्हणूनच आजच्या ह्या भागामध्ये आम्ही आमच्या छोट्या दोस्तांसाठी घेऊन आलोय एक छानशी मजेशीर कविता. ही कविता आहे आपल्या सगळ्यांच्या लाडक्या कवयित्री अरुणाताई गर्जे यांच्या एका बालकविता संग्रहामधली. अरुणाताईंचा छोट्या दोस्तांसाठी काय पण हा एक खूप प्रसिद्ध असा बालकविता संग्रह आहे. ह्यामध्ये पशुपक्षी, बाहुला बाहुली सोबतच अभ्यासात रुची निर्माण करणाऱ्या अनेक रचना आहेत. आणि म्हणूनच हा कविता संग्रह म्हणजे आपल्या बालगोपाळांसाठी एक शिदोरीच आहे म्हणा ना. आणि म्हणूनच ह्या पुस्तकातली एक कविता आज की नाही मी माझ्या खास छोट्या दोस्तांसाठी सादर करते. कवितेचं नाव आहे कावळा अन बगळा. कावळा अन बगळा. ऐका हा, आणि तुम्हाला आवडते की नाही ते नक्की कळवा. ढुम ढुम ढुमाक ढुम ढुम ढुमाक, ऐका ऐका मुलांनो गोष्ट सांगते एक. एक होते गाव, गावात होती नदी. एक होते गाव, गावात होती नदी. कावळा अन बगळा भेटायचे कधी मधी. कावळा अन बगळा भेटायचे कधी मधी. बगळ्याला पाहून कावळा मनामध्ये झुरे. बगळ्याला पाहून कावळा मनामध्ये झुरे. आपण काळे काळे बगळोबा केवढे गोरे. आपण काळे काळे बगळोबा केवढे गोरे. धीर करून त्यांनी विचारले बगळोबाला. धीर करून त्यांनी विचारले बगळोबाला, तुम्ही एवढे गोरे पान मी का हो काळा? तुम्ही एवढे गोरे पान मी का हो काळा? बगळा होता लबाड, बगळा होता लबाड, बोले तो कसा? कावळोबा दगडाने अंग घासा खसा खसा. कावळोबा दगडाने अंग घासा खसा खसा. बोलणे वाटले खरे अंग घासले खसा खसा. बोलणे वाटले खरे अंग घासले खसा खसा. रक्तबंबाळ कावळोबा झाली त्यांची दशा. रक्तबंबाळ कावळोबा झाली त्यांची दशा. रंग आणि रूपाची तेवढ्या पुरतीच नशा. रंग आणि रूपाची तेवढ्या पुरतीच नशा. बुद्धीने काम घ्या नाही होणार हशा. बुद्धीने काम घ्या नाही होणार हशा.
तर छोट्या दोस्तांनो ऐका हा, बुद्धी आणि गुणानेच पुढे पुढे जायचे, बुद्धी आणि गुणानेच पुढे पुढे जायचे, रंगरूप मुलांनो नसते आपल्या हातचे, रंगरूप मुलांनो नसते आपल्या हातचे. खूप छानसा एक विचार तुम्हाला कवितेच्या माध्यमातून सांगितलं आपल्या अरुणाताईंनी. आवडला ना? कविता आवडली असेल तर नक्की आम्हाला कमेंट्समधून कळवा. तुमचा निरोप आम्ही अरुणाताईंपर्यंत नक्की पोचवू. तर असेच भेटूया.